समस्त गुरुवर्यांना माझा साष्टांग नमस्कार. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर संत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या पदांचे निरूपण करीत आहे. त्या शृंखलेत आजही एक आध्यात्मिक पदाचंच निरूपण करणार आहे. मागच्या पदात भक्तिमार्गावर आधारित पद त्याचे वर्णन केले होते. त्याच्यात निष्काम भक्ती आणि सकाम भक्ती दोन्हीचा फरक दाखविला होता. भक्तिमार्ग सर्वसाधारण माणसांना सोपा असतो आणि ते करू शकतात. त्यात नवविधा भक्ती असते आणि समर्थ रामदासांनी श्रेष्ठ भक्ती आत्मनिवेदनाला सांगितलं आहे. आत्मनिवेदन जेव्हा मनुष्य अगदी खूप संकटात सापडतो तेव्हा त्याला देवाला आत्मनिवेदनाची भक्ती त्याची काम करते आणि डोळ्यात अश्रू गळू लागण्यापर्यंतची जी स्थिती असते, तुझ्याशिवाय माझं कोणी नाही, अनन्य भाव भक्तीचा जेव्हा होतो तेव्हा त्या मार्गातून ही जीवन वाटचाल सफल होते. राजयोग आणि हटयोगाचे मार्ग सर्वांना जमत नाही, पण महिपतीनाथ महाराज राजयोगीच होते, तर त्यांचे काही पदांचे निरूपण मी आध्यात्मिक पदांमध्येच केलेले आहे, ज्याच्यामध्ये त्यांची संध्या, मानसपूजा, मानस नैवेद्य ही सर्व पदं जगाविरहित आहे, जगावेगळी आहे. जे भौतिक जगात होतं, सामान्य पूजा, सामान्य संध्या, सामान्य मुंज वगैरे कार्यक्रम, ते आध्यात्मिक रूप त्याचं वेगळे असते. असंच एक पद आहे. आजचंही पद आध्यात्मिक पदच आहे. त्याच्यात एका जात्यावर दळणाचं वर्णन आहे. जातं म्हणजे पूर्वीच्या काळी आपल्या घरात ग्राइंडर मिक्सर नसायचं आणि एक दगडी पाट तो फिक्स खाली असायचा आणि वरती एक आणखीन गोल पाट त्याला टाकलेला असायचा खालचा पाट, आणि वरच्या पाटाला कोपऱ्यावरती एक भोक असून एक खुंटा असायचा, लाकडी खुंटा, आणि वरचा पाट खालच्या पाटावर फिरवायचा, त्याला अँटी क्लॉकवाईज फिरवत असे आणि मधल्या भागाला धान्य कडधान्य टाकत असे, त्याला त्याचे दळण करत असे किंवा त्याला भरडत असे. तर त्यावेळेला आणि माझ्या काळापर्यंत मी सुद्धा केलेलं आहे असं जात्यावरती दळणं, सुपामध्ये पाखडणं, निवडणं. तर पहिले जेव्हा धान्य घरी यायचे त्याला निवडावे लागायचे, पाखडावे लागायचे, काहींना धुवून वाळवून सगळं करावं लागायचं. आणि सुपात त्याला पाखडून त्याचा भुसा या त्याचं वरची सालटे काढणे वगैरे व्हायचे आणि खलबत्त्यात कुटणे असायचे. विहिरीवरून पाणी काढण्याचे सुद्धा काम आम्ही केलेले आहे. तो काळच निराळा होता. आताचा काळ फास्ट झालेला आहे आणि माणसाची हावही वाढत राहिली आहे. पहिले माठाचं रूप फ्रीजमध्ये झालं, सिंगल डोअर फ्रीजचं आता डबल डोअर फ्रीज झालं आणि ते असं हाव वाढतच चालली. तो विषय वेगळा आहे. पण जात्यावर दळण मी चित्रामध्ये जातच दाखवून राहिले. त्याला चक्की कोणी घट्टी असंही म्हणतात. ते जनाबाई जेव्हा जात्यावर दळण करीत असे तर श्रीहरी त्यांच्याबरोबर दळण दळितो हरी अशा काही जात्यावरच्या ओव्याही होत्या, त्या गायल्या जात होत्या. जात्यावरचे आध्यात्मिक रूप काही जणांनी त्याचे वर्णन केले आहे. संत तुकारामांनी पण त्याचं वर्णन केलेलं आहे, कबीरदासनी वर्णन केलेलं आहे आणि केशवस्वामी यांनी पण छान वर्णन केलेलं आहे. प्राचीन वाङ्मयात संतांनी जात्यावर दळण्याच्या क्रियेवर रचलेली अनेक परमार्थक रूपके आढळतात. इसवी सन 17व्या शतकातील प्रसिद्ध संत केशवस्वामी यांचे हे पारमार्थिक दळण पाहण्यायोग्य आहे. ते लिहितात आहे, येई वो कान्हाई हात लावी बाई, दळण दळिता पाही सोसलीचे, तू माझी माऊली विश्रांतीची छाया, होई दळावया साहे मज, कृपायोगे हात लावी कृष्ण माय, तेणे द्वैत पाहे वळियले, ज्ञाता ज्ञान तळी विज्ञान खुंटा बळो, अधिष्ठान मुळी कृष्ण माझा, संसाराचे बीज दळियले सहज, साहे झालो मज कृष्ण माय, कृष्णासंगे आम्ही सर्व दळियले, अखंड उरले कृष्णरूप, गुरुरूपे केशवी दळण पूर्ण झाले, पूर्णीपूर्ण उरले कृष्णरूप. तर ते सांगतात आहे, ज्ञाता ज्ञानतळी, जो ज्ञाता आहे, ज्याला ज्ञान आहे ते तळाला आहे आणि विज्ञान खुंटा वळो, विज्ञानाचा खुंटा आहे, जो लाकडी खुंटा जो फिरतो तो खुंटा आहे आणि द्वैत त्याच्यामध्ये वळले आहे. अधिष्ठान मुळी कृष्ण माझा, अधिष्ठान कृष्णाचे आहे, मुळामध्ये कृष्णाचेच अधिष्ठान आहे आणि संसाराचे बीज त्या कृष्णाच्या सोबतीने, कृष्णाच्या हात लावण्याने दळियले सहज. म्हणजे कृष्णाने आम्हाला इतका आधार दिला की आम्ही ते बीज सहज दळू शकलो आणि कृष्णासंगेच आम्ही सर्व दळियले, तरी पण अखंड रूप उरले कृष्णरूप, म्हणजे तरी अखंड उरले, म्हणजे ते त्याचे तुकडे झालेले नाही, अखंड रूप उरले, म्हणजे आम्ही कृष्णमयच झालो. गुरुकृपे केशवी दळण पूर्ण झाले. केशवस्वामी म्हणतात ते की गुरुकृपेने हे दळण पूर्ण झाले आहे आणि तरीसुद्धा पूर्णी पूर्ण उरले कृष्णरूप, तरी कृष्णरूप पूर्ण रूप उरले आहे. पूर्णात पूर्णमेदम ब्रह्मम सारखं त्यांनी हे वर्णन केलेलं आहे. त्यानंतर संत तुकाराम महाराजांनी पण वर्णन केले आहे. शुद्धीचे सारोनी भरियले पाळी, भरडोनी वोंगळी नाम केले, आळसोनी शुद्ध करी वो साधणी, सिद्धी का पापिणी नासियले. तर प्रश्न हा विचारला आहे की एक स्त्रीने परमार्थाचे शुद्ध दळण बाजूला ठेवून मनबुद्धिरूपी जात्याची पाळी विषयांना भरून टाकली व ते विषय भरडून परमार्थ नष्ट केला. सुपीतोची पाहे धड उगटिले, नवता नासिले जगझोडी. सुपीतोची पाहे धड उगटिले, नवता नासिले जगझोडी. या सिद्धी वस्तूंचा तू नाश का केला हे प्रश्न विचारले जातात. ते हे पाहूनही एक सुहानीबाई त्यांना शहाणीबाई तिला म्हणते, हे सखे, दळण निवडायचं असतं, पाखडायचं असतं, मग ते त्याचं जेवण करायचं असतं. हे पापिणी, तू सिद्ध वस्तूंचा नाश का केला? जोपर्यंत तुझ्या हातात नरदेहाचे सूप आहे तोपर्यंत विचार कर, जसे दळण दळले जाईल तसे खायला मिळेल. पंचक्रोशाचे फलोत्पत वेगळे झाले नसता शुद्ध परमार्थाचा नाश का केलास? पुण्यात्मक कर्माचे दळण दळलेस तर सुखाचे जेवण मिळेल. म्हणजे पुण्यात्मक कर्माचे जर तू दळण दळले तर तुला सुखाचे जेवण मिळेल. चौथा आहे, सुपीतोची संग घेईप धडफुळी, एकसा गधडी नास केला. देहाचे सूप जवळ असताना संत संगती कर, परमार्थाचा एकदम नाश का बरे केलास? म्हणजे एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला विचारते आहे की तुला नरदेह प्राप्त झाला आहे तरीसुद्धा तू परमार्थाचे दळण दळत नाही आहे आणि नाश केलेला आहे. दळिता आदळे तुझं कान कळे, काय गेले डोळे कान तुझे. तुला हेच कळून नाही राहिलं आहे की तू देहाचं सूप तुझ्याजवळ आहे तोपर्यंत विचारपूर्वक पाखडणे कर, त्याला पाखडून टाक, नाहीतर नाश होईल, असे तुकाराम महाराज म्हणतात आहे.
सुपी तोची बोज न करिता सायास, पडसी सांदीस तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात आहे की तू जोपर्यंत नरदेहरूपी सुपात तुझा वास आहे तोपर्यंत परमार्थाचे प्रयत्न कर, नाहीतर जन्ममृत्यूच्या सांदी कोपऱ्यात अडकून पडशील. म्हणजे जन्ममृत्यूच्या कोपऱ्यातून तू सुटणारच नाही. परमार्थाचे प्रयत्न करावे लागतील तेव्हाच तुझं नरदेह मध्ये होण्याचं सार्थक आहे, नरदेह मिळाल्याचं सार्थक आहे. त्यानंतर संत कबीरदासांनी पण त्याच्यावर लिहिलेलं आहे, चलती चक्की देख कर दिया कबीरा रोय, दो पाटों के बीच में साबुत बचा न कोय. ह्या पंक्तीत कबीरदास म्हणतात आहे, हा त्यांचा दोहा आहे. कबीरदास म्हणतात आहे की आकाश आणि धरती म्हणजे आकाश आणि पृथ्वी हे दोन पाट आहे आणि ह्याच्यामध्ये जो जन्म घेतो तो साबूत राहत नाही, म्हणजे जिवंत राहत नाही. आणि नंतर ते पुढे हे म्हणतात आहे की साधू ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय, सार सार को गही रहे थोथा देई उडाय. म्हणजे साधू असा असला पाहिजे की तो सुपासारखा असला पाहिजे की तो सार सार ठेवून घेईल आणि थोथा याने ते जे हलके पाखडण हलकं जे असतं त्याला उडवून दे आणि पाखडून चांगला स्वच्छवाला भाग आपल्याजवळ ठेवे, असा साधू असला पाहिजे. त्यावर महिपतीनाथ महाराजांनी जे पद लिहिलं आहे त्यात हे आहे की खालील तळी हे धरणीची, वरील तळी ही आकाशाची, अलक्ष जाते मध्ये रोवी, मन खुंटा नादी गोवी. खालील तळी म्हणजे खालचा जो पाट आहे, जो फिक्स पाट असतो दगडाचा, तो पृथ्वीसारखा आहे, तो हलत नाही आहे. वरील तळी आकाशाची, जो आपला वरचा जो पाट आहे ज्याला आपण खुंट्याने फिरवतो तो ती तळी ते आहे, तो पाट आकाशाचा आहे. अलक्ष जाते मध्ये रोवी, अलक्ष म्हणजे जे आपल्याला ज्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे ते जात्याच्या मधल्या भागावर रोखायचं आहे, तिथे पाहायचं आहे. आणि मन खुंटा नादी गोवी, मनाचा खुंटा जो आहे त्याला घट्ट धरून ठेवायचा आहे, म्हणजे मनाला भरकटू द्यायचं नाही आहे. रक्त श्वेत श्याम घरडी, नीळ सुनीळ अवघे बरडी. काही धान्य जे कडधान्य असतं ते भरडले जातात, म्हणजे ते अख्खे असतात आणि त्यांचे दोन भाग करायचे असतात. म्हणून जसा चणा आहे, खडी मूंग आहे, ह्यांना असं भरडले जातं आणि त्यांचं डाळं केलं जातं, डाळ केली जाते. आणि काही वस्तू पूर्ण वाटल्या जातात. म्हणजे पूर्ण गिरणीतून काढल्यासारखा त्यांचं पीठ केलं जातं. ते बारीक पीठ असतं. रक्त श्वेत श्याम घरडी, रक्त म्हणजे लाल आणि श्वेत म्हणजे पांढरं आणि श्याम म्हणजे काळं. रक्त म्हणजे ब्रह्म आणि श्वेत म्हणजे विष्णू आणि श्याम म्हणजे शिव. हे घरडी आहे. नीळ सुनीळ, नीळ सुनीळ म्हणजे तो पक्क्या नीळ सुनीळच्या ज्या कुंडलिनी जागरणच्या वेळेला गोष्टी केल्या होत्या. नीळ सुनीळ म्हणजे गडद निळा रंग त्या दोघांच्या मध्ये आहे. अवघे भरडी हे सगळं भरडण्यात येत आहे. याही परते जे दळण नयनी ठेवी करे भरून, ह्याच्याही परते म्हणजे ब्रह्मविष्णू महेशांच्या पण पलीकडे जे दळण आहे त्याला आपण नयनात भरून ठेवावे, म्हणजे जतन करून ठेवावे. दळण नरहरी दळितो पीठ महिपती भरितो. हे दळण सद्गुरुनाथ नरहरीनाथ महाराज दळून राहिले आहे आणि त्याचं पीठ जे दळणाचं पीठ म्हणजे हे आध्यात्मिक दळणाचं जे पीठ आहे ते महिपतीनाथ महाराज भरत आहे. असं हे खूप छान पद आहे. म्हणजे जात्यावर पहिले गहू, मूग आणि कडधान्य वगैरे सगळं दळण जे भौतिक रूपात आपण करत होतो ते ह्यांनी आध्यात्मिक रूपात केलं आहे. आणि हे पूर्ण कुंडलिनी जागरणचाच विषय आहे. मूळतः राजयोग आणि हठयोग हे दोन्ही खूपच कठीण योग आहे. इतकं सर्वांना सुलभ नाही आहे, पण ज्यांना सद्गुरू सापडेल त्यांनी ह्या मार्गाला जरूर जावं. आणि सद्गुरूच्या हाताशिवाय, श्रीकृष्णाच्या सुद्धा हाताशिवाय ते जनाबाई दळण करू नव्हत्या पावत आणि त्यांच्या सहयोगानेच ते दळण पूर्ण होत होतं. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.